पुणे शहरातील सदाशिव पेठेतल्या एका प्रशस्त अपार्टमेंटच्या 12व्या मजल्यावर राहत असलेली संध्या मालू. संध्या ही 47 वर्षांची शिक्षित गृहिणी होती. विद्यापीठातून पदवीधर, कधीकाळी स्वतःच्या स्टार्टअपचे स्वप्न पाहिलेली. तिच्या आयुष्यात सर्व काही होतं असं वरवर वाटत होतं. सुदर्शन मालू या खाजगी कंपनीत काम करणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्याची ती पत्नी होती. त्यांच्या संसारात 9 वर्षांचा एक चुनचुनीत मुलगा आर्यन होता आणि आता काही महिन्यांपूर्वीच घरात एक गोंडस मुलीचं आगमन झालं होतं. शनाया तिचं नाव. पण या सर्व सुखाच्या गर्दीतही संध्याच्या डोळ्यात ती पूर्वीची चकाकी नव्हती. तिचा चेहरा थकल्यासारखा दिसत होता. डोळ्याखाली गडद वर्तुळे, जणू तिच्या डोळ्याच्या कोपऱ्यात झोपेचा आक्रोश दडलेला होता. घरातील कोणाचंही फारसं तिच्यावर लक्ष गेलं नाही. नवीन आई आहे, थोडा थकवाही स्वाभाविक गोष्ट आहे, असाच विचार प्रत्येकाने केला. सुदर्शन आपल्या कामात व्यस्त होता, तर सासू सासरे नव्या पाहुण्याच्या आगमनाने आनंदून गेले होते. पण त्यांच्या अपेक्षांचे ओझेही संध्यावर होतेच. पण संध्याच्या आत एक वादळ घोंगावत होतं, जे कोणालाच दिसत नव्हतं. आईने आपल्या बाळाला कितीही प्रेम केलं तरी ते पुरेसं वाटतच नाही, असं काहीसं तिच्या मनात चाललं होतं. बाळ भुकेने रडतं तेव्हा आई त्याला दुधासाठी कुशीत घेते. बाळ तापलेलं असतं तेव्हा आईचं मन बेचैन होतं. बाळ शांत झोपल्यावरच आईचे डोळे मिटतात. संध्यानंही हेच केलं, पण तिच्या बाबतीत दिवस बदलले, रात्री बदलल्या आणि तिची झोप मात्र हरवली. सुरुवातीला शनाया खूप गोड आणि शांत होती, पण जसजसे दिवस गेले तसतशी ती अधिक जागृत राहू लागली. रात्री अनेकदा उठू लागली. संध्याला रात्रभर जागं राहावं लागायचं. दिवसभर घरातील कामं, आर्यनकडे लक्ष देणं आणि शनायाला सांभाळणं या सगळ्यात ती पुरती गुरफटून गेली होती. ती स्वतःचा आहार विसरली होती. केस विस्कटलेले असायचे. आरशात पाहिलं तर स्वतःलाच ओळखून येणारी ती पूर्वीची संध्या नव्हती. डोळे खोल गेले होते, ओठ सुकले होते आणि चेहऱ्यावर एक कायमचा थकवा पसरलेला होता. सुदर्शन आपल्याच कामात, आपल्या प्रगतीत रमलेला होता. त्याला संध्याच्या मनातील घालमेल दिसली नाही. तू काळजी करू नकोस, मी आहे ना, असं तो कधीतरी वरवर बोलायचा, पण कृतीत त्याचा सहभाग नसायचा. घराची जबाबदारी आता संध्यासाठी जड झाली होती. सासू सासरे अपेक्षांचं ओझं ठेवणारे होते. नवीन बाळ आहे, तिला सांभाळावंच लागेल, तू आराम करतेस की नाही, असे त्यांचे बोलणेही तिला एक प्रकारचं ताण देत होते. संध्याचं मन निराश होत गेलं. कधी कधी तिला वाटायचं, मी काहीतरी चुकीचं करते का? कारण एक आई थकलेली आहे हे तिला स्वतःलाही मान्य नव्हतं. समाजाने आईकडून देवपणाची अपेक्षा केली होती आणि संध्या रोज स्वतःशीच या देवपणासाठी लढत होती. रात्रीची शांतता तिला अधिक अस्वस्थ करायची. शनायाच्या कुयकुय आवाजाने तिची झोपमोड व्हायची आणि मग ती नुसती छताकडे बघत राहायची. तिच्या मनात असंख्य विचारांचं काहूर उठायचं. मी पुरेशी चांगली आई नाहीये का? हे कधी थांबणार? या सगळ्यातून बाहेर कसं पडू? हळूहळू या विचारांनी तिचं मन पूर्णपणे व्यापून टाकलं. तिच्या मनात एक अस्वस्थता घर करून राहिली होती.
कधी कधी तिला वाटायचं की हे सर्व संपून टाकावं. एक दिवस ती रात्री डोळे मिटून नुसती पडून होती. शनाया तिच्या कुशीत शांतपणे झोपली होती, पण संध्याच्या डोळ्यात झोप नव्हती. थकव्याने तिचं अंग शिनलं होतं. मन विचार करून करून थकून गेलं होतं. तिने मनात एक विचार केला, हे संपवावं लागेल, पण काय संपवावं हे तिने स्वतःलाही स्पष्ट केलं नाही. फक्त एक गहन गडद विचार तिच्या मनात रुजला होता. पुढे रविवारच्या सकाळी 9:30 झाली होती. सूर्याची कोवळी किरणं खिडकीतून घरात येत होती, पण संध्याच्या मनावर दाटून आलेल्या काळोख्याला ती भेदून काढू शकली नाहीत. नेहमीप्रमाणे सकाळी उठल्यावर तिने सर्व कामं आवरली. सुदर्शन, सासू आणि आर्यन मंदिरात नामकरण विधीसाठी जाणार होते. शनायाला घेऊन जाणं त्यांना शक्य नव्हतं, कारण ती खूप लहान होती. संध्याने आर्यनलाही मुद्दाम त्यांच्यासोबत पाठवलं. तुला फुलांची निवड आवडते ना, जा बाबा आणि आजी आजोबांसोबत जा, असं तिने त्याला समजावून सांगितलं. आर्यनही आनंदाने निघाला. घरात मोलकरीण तुळसाबाई तिचं काम करत होती. संध्यानं तिला बाल्कनीत लादी पुसायला सांगितलं. आज जरा जास्तच घाण झाली आहे, तू नीट पुसून घे, असं ती म्हणाली. तुळसाबाई तिच्या कामाला लागली. त्या दिवशी घरात फक्त संध्या आणि बाळ शनाया त्या दोघी एकट्याच होत्या. घरामध्ये एक प्रकारे विचित्र शांतता पसरली होती, जी संध्याच्या मनातील वादळाची साक्ष देत होती. जवळपास 11 वाजले असतील. तुळसाबाईंनी सर्व काम आटोपली. ताई, माझं काम झालंय, मी निघते आता, असं ती म्हणाली. संध्याने तिला हिशोब दिला आणि ती निघून गेली. आता घरात संध्या आणि शनायाशिवाय कोणीही नव्हतं. वेळ हळूहळू सरकत होती. संध्या हॉलमध्ये बसून होती, पण तिचं मन कुठेही स्थिर लागत नव्हतं. तिचे विचार गोंधळले होते. तिच्या डोक्यात काहीतरी वेगळंच शिजत होतं. दुपारी 12:40 झाली. घड्याळाचा काटा पुढे सरकत होता आणि संध्याच्या मनातील संभ्रम वाढत होता. शनाया तिच्या खोलीत पाळण्यात झोपली होती. तिचा कुयकुय आवाज संध्याच्या कानावर पडू लागला, म्हणजे ती जागी होत होती. संध्या हळूच बेडरूममध्ये गेली. शनाया झोपेतून कुरकुरत होती. तिचे छोटेसे हातपाय हलवत होती. संध्यानं तिला उचलून घेतलं. बाळानं तिच्या छातीकडे आपला छोटासा गाल टेकवला. तो चिमुकला उबदार स्पर्श. त्या स्पर्शाने संध्याचा श्वास क्षणभर अडकला. तिच्या आत काहीतरी पिळवटून निघालं. माफ कर शनाया, असं ती स्वतःशीच पुटपुटली. तिचा आवाज तिच्याच घशाला लागला. तिने शनायाला घट्ट पकडलं. तिच्या डोळ्यात पाणी तरारलं, पण ते अश्रू दुःखाचे नव्हते, तर एक प्रकारच्या प्रचंड थकव्याचे होते आणि कदाचित आता यातून सुटका मिळेल या निराशेचे होते. संध्यानं ड्रेसरच्या खालच्या ड्रॉवरमधून एक चिकट टेप काढला. शनायाचा निष्पाप गोड चेहरा तिने सावकाश गुंडाळायला सुरुवात केली. बाळाच्या रडण्याचा आवाज बोबडा होत गेला. मग हळूहळू तो पूर्णपणे बंद झाला. त्यानंतर संध्यानं दोन्ही हातांनी शनायाचा चिमुकला गळा दाबला. 10 सेकंद, 20 सेकंद नंतर बाळाची धडपड थांबली. तिच्या चिमुकल्या काळजानं स्पंदनं सोडली.
संध्याचे डोळे मिटले. तिच्या गालावरून दोन अश्रू ओघळले, पण ते पश्चातापाचे नव्हते. ते थकव्याचे आणि कदाचित आता मोकळेपणाचे होते. तिच्या मनातील वादळ शांत झालं होतं, पण त्या शांततेची किंमत एक निरागस जीव होता. त्यानंतर दुपारी 1 वाजताचा सुमार असेल. संध्यानं शनायाला पांढऱ्या शुभ्र कपड्यात गुंडाळलं. जणू काही ती एक छोटी शांत बाहुली होती. तिचं मन पूर्णपणे बधीर झालं होतं. तिला काहीच जाणवत नव्हतं, ना दुःख, ना पश्चाताप, ना भीती. फक्त एक भयानक शांतता होती. ती तळमजल्यावर आली. मागच्या बाजूला मेन हॉलच्या बाहेर अंगणात एक जुनं सिमेंटचं कोरडं झाकण होतं. बऱ्याच वर्षापासून ते तसंच उघडं पडलेलं होतं. आतमध्ये अंधार होता. संध्यानं ते झाकण उघडलं. त्या गडद अंधाऱ्यात तिने शनायाला अलगदपणे आत टाकलं, जणू काही एखादं सुंदर फूल पाण्यात सोडलं जातं तसं. मग तिने ते झाकण पुन्हा लावून घेतलं. आवाज झाला नाही, जणू काही घडलंच नाही. ती परत घरात आली. 5 मिनिटांनी ती मोलकरणाची वाट बघत होती, पण मोलकरीण तर सकाळीच निघून गेली होती. तिला हे अचानकच आठवलं. तिने स्वतःला सावरलं आणि तिने घरातच जोरजोरात ओरडायला सुरुवात केली. बाळ कुठे गेलं? कोणीतरी घेऊन गेलं. तिचा आवाज ऐकून शेजारून काही लोक धावत आले. एकच मोठा गोंधळ उडाला. आरडाओरडा ऐकून सासरे हेमंत मालू आणि सासूही धावतच घरी आले. त्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड चिंता आणि गोंधळ स्पष्ट दिसत होता. पोलिसांना बोलावण्यात आलं. पोलीस उपायुक्त अजय प्रसाद त्यांच्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. संध्यानं पोलिसांना सांगितलं की दुपारी 12:30च्या सुमारास कोणीतरी बेल वाजवली. मी दार उघडायला गेले आणि अचानक कोणीतरी मला ढकलून आत घुसले. मी बेशुद्ध झाले आणि जेव्हा मी भानावर आले तेव्हा बाळ गायब होतं. तिचा आवाज थरथरता होता, डोळ्यात पाणी होतं आणि तिच्या बोलण्यात एक प्रकारची भीती जाणवत होती. पोलिसांनी सुरुवातीला अपहरणाचा गुन्हा नोंदवला, पण पोलीस उपायुक्त अजय प्रसाद यांना काहीतरी खटकत होतं. त्यांनी लगेचच CCTV footage मागवले. संध्याच्या फ्लॅटभोवती 12 कॅमेरे लावण्यात आले होते. फुटेज तपासले असता दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंत घराजवळ कोणताही परका व्यक्ती दिसला नाही. एकही अनोळखी चेहरा त्या परिसरात फिरताना आढळला नाही. संध्याची गोष्ट ढासळायला लागली. पोलिसांनी संध्याची कसून चौकशी सुरू केली. एका अधिकाऱ्याला संध्याचं वागणं खटकलं. ती डोळे टाळत होती. तिचं बोलणं विस्कळीत होतं, एखाद्या तुटलेल्या व्यक्तीसारखं. तिच्या चेहऱ्यावरचा थकवा आता अधिक गडद झाला होता. तिच्या डोळ्यात भीती होती, पण त्याहून अधिक एक प्रकारचा रिकामापणा होता. तिच्या बोलण्यातील विसंगती पोलिसांना संशय निर्माण करत होती. रात्री 9 वाजता चौकशीचा ताण असह्य झाल्याने संध्या अखेर तुटून पडली. तिने कबूल केलं, हो, मीच मारलंय शनायाला, कारण मी थकले होते. मला झोप मिळत नव्हती. मला काही कळेनासं झालं होतं. तिच्या बोलण्यातून एक प्रकारची अस्वस्थता, प्रचंड निराशा आणि हताशा स्पष्ट जाणवत होती. पोलिसांनी तिला लगेच अटक केली. मॅनहोलमधून शनायाचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. तो छोटासा देह पाहून पोलिसांच्याही डोळ्यात पाणी आलं. संध्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तिची मानसोपचार तपासणी करण्यात आली. सुदर्शन मालू, जो एक बोलका प्रेमळ बाप होता, तो मूग गिळून गप बसला होता. त्याच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्याच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते.
ती आमची लक्ष्मी होती, हेच त्याचं एक वाक्य होतं. एका बापाच्या असह्य दुःखाचा, त्याच्या वेदनेचा दस्तऐवज होता. त्याला काय बोलावं हेच कळत नव्हतं. त्याचं घर, त्याचं कुटुंब एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं होतं. शेजाऱ्यांना मोठा धक्का बसला. ती शांत आणि प्रेमळ आई होती. एका शेजाऱ्याने सांगितलं, आपण कधीच ओळखू शकलो नाही की तिच्या आत इतकं काही चालू होतं. कोणालाच विश्वास बसत नव्हता की संध्या असं काही करू शकते. संध्या दोषी आहे हे तिनेही मान्य केलं. पण यामागे फक्त तिचाच हात आहे का? तर नाही. यामागे एक मोठा समाज दोषी आहे, जो मदतीचा हात न देता आईवर दडपण देतो. कुटुंब दोषी आहे, ज्यांनी तिच्या एकटेपणाकडे, तिच्या मानसिक स्थितीकडे दुर्लक्ष केलं. आणि याहून आधी आपल्या देशातील मानसिक आरोग्याची संवेदनशीलता दोषी आहे, जी अजूनही वेडेपणा म्हणून पाहिली जाते. जर तिचं कोणी ऐकलं असतं, थोडं थांबून तिच्या डोळ्यात पाहिलं असतं, तिच्या मनातील वादळाला समजून घेतलं असतं, तर कदाचित शनाया आज जिवंत असती. संध्या आता तुरुंगात आहे. तिचं पुढे काय होणार हे न्यायालय ठरवेल. शनाया या चिमुकलीचं नाव आता फक्त फाईलमध्ये आणि आठवणीत आहे. या घटनेमधून एक मोठा प्रश्न आपण स्वतःला विचारायला हवा. एका आईला आई असण्याची शिक्षा का भोगावी लागते? संध्यासारख्या अनेक माता गरोदरपणात गंभीर मानसिक तणावात जातात, ज्याला प्रसूतीनंतरचा ताण, पोस्टपार्टम डिप्रेशन म्हणतात. पण आपल्याकडे अजूनही ही चिडचिड करते, नाटक करते, थोडं सहन करावं लागतंच अशा उपेक्षेने पाहिलं जातं. मानसिक आरोग्याचं गांभीर्य ओळखणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बाळाच्या जन्माइतकंच आईच्या मनाचं आरोग्यही महत्त्वाचं आहे. समाज एक आईकडून साक्षात देवतेसारखी सहनशीलता, त्याग, प्रेम आणि समर्पणाची अपेक्षा करतो, पण तिच्या शरीराला आणि मनालाही मर्यादा असतात. संध्यानं थकवा, झोपेचा अभाव आणि जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली पूर्णपणे तुटून पडलेली होती. आईपणाची किंमत नुसती कौतुकाने भरून निघत नाही. तिला मदत, समजून घेणं आणि आधारही हवा असतो. प्रत्येक घरात, प्रत्येक कुटुंबात आपण एकमेकांच्या मानसिक स्थितीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मदतीचा हात पुढे करणं, ऐकून घेणं आणि गरज वाटल्यास व्यावसायिक मदत घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण जर कोणी ऐकलं असतं तर कदाचित शनाया आज जिवंत असती. ही घटना आपल्याला हेच सांगते की कधीकधी डोळ्यातील थकवा केवळ थकवा नसतो, तर तो एका मोठ्या वादळाची चाहूल असू शकतो. दरम्यान या घटनेवर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे comment करून नक्की सांगा. जर तुम्हाला अशा सत्यकथांमध्ये रस असेल तर CrimeCodeMarathi या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सतर्क रहा, सावधान रहा. धन्यवाद.